तुम्ही इथे बघू शकता आपली रसरशीत वांग्याची भाजी कशी तयार आहे. नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत grater eggplant, white eggplant किंवा सफेद वांग्यांची भाजी. ही वांगी अगदी छोट्या छोट्या आकाराची असतात, सफेद कलरची. आणि वांग्याचे तसे खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे कलर आहे, तर त्यातीलच हे एक सफेद वांगी. जेव्हा मार्केटमध्ये मी पहिल्यांदा ही वांगी बघितली तर मला वाटलं या सफेद मिरच्याच आहे. गेल्या 2-3 वर्षापासून मी ही भाजी बनवते आणि घरच्या सर्वांना आवडते, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया छोट्या छोट्या सफेद वांग्यांची भाजी बनवायला. सर्वप्रथम आपण वांगी कट करून घेणार आहोत. अगदी बोटाच्या आकाराची ही वांगी आहेत. या पद्धतीने कट मारून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीची वांगी कट करून घ्यायची आहे. आपली कट करून झालेली आहे. आता वांग्यांना आतमधून मीठ लावून घ्यायचंय. नाही लावलं तरी चालेल, परंतु वांग्यांना आतमधून मीठ लावल्याने वांग्यांची टेस्ट अजून छान होईल भाजीची, त्यामुळे आतून वांग्यांना मीठ लावून घ्यायचं. याच पद्धतीने सर्व वांग्यांना मीठ लावून घेऊया. सर्व वांग्यांना मीठ लावून झालेलं आहे. पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचे 4 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं, अर्धा इंच आले आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या एकत्रच क्रश करून घेतलेले, म्हणजे एकत्रच ग्राइंड करून घेतलेले. आता ते टाकायचे. सुक्या खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. लसणाचा कच्चेपणा पण राहायला नको, नाहीतर भाजी टेस्ट देणार नाही, त्यामुळे व्यवस्थित परतवून घ्यायचे. लसूण सुके खोबरे व्यवस्थित परतवून घेतलेले. आता इथे टाकायचे 1 चमचा बेसन पीठ, ते टाकून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटे चांगलं परतवून घ्यायचे, म्हणजे बेसन व्यवस्थित भाजलं जाईल, बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल. बेसन देखील व्यवस्थित भाजून घेतलेले. आता टाकायचे बाकीचे मसाले, हिंग, पाव चमच हळद पावडर, 2 चमच लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला टाकायची छोटी सफेद वांगी, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे. वांगी मसाल्यांमध्ये व्यवस्थित कोट करून घेतलेली आहे. आता मसाले जळू नये म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचे. तसेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, आपण वांग्यांना देखील मीठ लावलं होतं, त्यामुळे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. थोडं कमीच मीठ टाकायचं.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ही वांगी आपल्याला 10 ते 12 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. मधनं मधनं वांगी पलटवून द्यायची. 10 मिनिटे झालेली आहे आणि मधनं मधनं वांगी पलटवली होती. आणि इथे बघू शकता तुम्ही, वांगी ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता यामध्ये थोडं गरम पाणी टाकून घ्यायचे. मला थोडी रसरशीत वांग्याची भाजी बनवायची आहे म्हणून मी थोडं पाणी टाकून घेत आहे. गरम पाणी टाकलंय. वांग्यांचा कलर येथे तुम्ही बघू शकता, मस्तपैकी तरी आलेली आहे. थोडं पाणी आणखी टाकून घेत आहे. आता आपल्याला इथे 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, याने टेस्ट खूपच छान येते. तुम्हाला नको असेल नाही टाकला तरी चालेल. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता झाकण न ठेवताच 4 ते 5 मिनिटे ही वांगी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपली गरमागरम व्हाईट eggplant म्हणजेच सफेद वांग्यांची भाजी तयार आहे. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. या पद्धतीची वांग्याची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची होते. गॅसची फ्लेम करूया ऑफ. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली गरमागरम व्हाईट eggplantची भाजी तर तयार आहे. ती तुम्ही पोळी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि ह्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.